नमस्कार, मी सर्वांना स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेता जातो. आपण पाहणार होतो एक मार्चचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर एक स्ट्रॉंग वेस्टर्न डिस्टर्बन्स हा जम्मू काश्मीर, लेह लडाख या ठिकाणी सक्रिय असलेला आपल्याला पाहायला मिळालेला. हा जो वेस्टर्न डिस्टर्बन्स या वेस्टर्न डिस्टर्बन्समध्ये जो खूप अतिशय प्रभावीशाली आहे. यामुळे उत्तर भारतातील बहुतांश भागामध्ये म्हणजे बहुतांश राज्यांमध्ये त्याचे भरपूर प्रमाणामध्ये हिमवृष्टी होत आहे. याचबरोबर काही ठिकाणी अतिशय मुसळधार पद्ध पद्धतीचा पाऊस आहे. कारण की अरबी समुद्रामधील ही बाष्पयुक्त वारे पाकिस्तान, याचबरोबर राजस राजस्थान तसेच गुजरात, याचबरोबर महाराष्ट्रामधून ही या ठिकाणी त्या ठिकाणी बाष्पयुक्त वाऱ्याचा पुरवठा त्या ठिकाणी होत आहे. याचबरोबर येणाऱ्या पाच दिवसानंतर म्हणजे पाच मार्च रोजी अजून एक स्ट्रॉंग वेस्टर्न डिस्टर्बन्स हा जम्मू काश्मीरमध्ये येणार आहे मात्र येणार आहे. आता हा मार्च महिना सुरू झाला आहे, मात्र हे सीझन जे आहे प्री मान्सून सीझनचं सी सीझन हा सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. चार महिन्यापासून ला जे कश काश्मीर म्हणजे उत्तर भारतात डब्ल्यू डी येत असतात, मात्र मार्चच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत ही वेस्टर्न डिस्टर्बन्स या म तिथे येण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्येही अजून दोन ते तीन दिवस अवकाळी पावसाचं पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये यात रायगड असेल, याचबरोबर सिंधुदुर्ग, रत्नागिरी व पुणे, याचबरोबर संगमनेर तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव या भागामध्ये आपला ढगाळ वातावरण झालेलं पाहायला मिळतं. आज रात्रीही काही भागामध्ये हलक्या स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासामध्येही राज्यात उत्तर उत्तरेच्या भाग भागालाही काही भागामध्ये गारपीट व हलक्या स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. येणाऱ्या चोवीस तासात राज्यात पावसाचा जर आपण खास करून विचार जर केला तर विदर्भातील अमरावती, याचबरोबर अकोला तसेच बुलढाणा या भागामध्ये काही भागामध्ये ढगाळ वातावरण व काही भागामध्ये मात्र आपला गारपीट व हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर सर्वप्रथम जर अम अमरावतीचा जर विचार झाला त्याच्यामध्ये धरणे आहे, चिखलदरा असेल, चंद्रभागा असेल, मोर्शी, अचलपूर, अंजनगाव आणि दर्यापूर हा जो पट्टा आहे या भागामध्ये एक दोन ठिकाणी भरपूर एक दोन ठिकाणी आपल्याला गारपिटासह हल हलक्या व मध्यम पावसाचं आपल्याला पाहायला मिळेल. याचबरोबर भातुकली, अमरावती याही ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण अकोल्याचा विचार केला, तेल्हारा, अकोट, याचबरोबर अकोला शहर आणि ते अकोला तालुका याही भागामध्ये म काही भागामध्ये हलक्या पावसाची सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पातूर, बार्शी टाकळी, मूर्तिजापूर या भा भागामध्ये मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस व काही भागामध्ये ढगाळ स्वरूप आपल्याला पाहायला मिळणार. हा पाऊस मात्र जास्त स्वरूपाचा नाही आहे, एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर बुलढाणामध्ये चिखली, खामगाव, शेगाव, नंदुरबार, मोताळा, याचबरोबर बुलढाणा तालुका तसेच संग्रामपूर आणि जामोद या भागामध्येही एक दोन ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे व त्या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याचीही दाट शक्यता आहे. तसेच मेहकर, बुलढाणा, मातोरचा पश्चिम भाग, याचबरोबर मलकापूर तालुका या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकते. उर्वरित ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर जळगावचा विचार जर केला तर यावल, रावेत या उत्तर, याचबरोबर चोपडा हा जो भाग आहे या भागामध्येही ढगाळ वातावरण एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. तसेच ज जामनेर तसेच मुक्ताईनगर, बदलापूर असे तसेच भुसावळ, जळगाव, एरंडोल हा जो पट्टा आहे याही भागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर आपण जर पश्चिम महाराष्ट्राचा खास करून विचार जर केला तर नाशिक, छत्रपती संभाजीनगर, याचबरोबर पुण्याचा उत्तरील भाग, मुंबई, ठाणे आणि पालघर हा जो पट्टा आहे या भागामध्येही ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता मात्र एकदम कमी आहे, मात्र ढगाळ वातावरण त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतं. जर पश्चिम महाराष्ट्रातील दक्षिण भाग जर पाहिला की याचबरोबर कोकणचा जर दक्षिण भाग जर पाहिला म्हणजे रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, तसेच गोवा, मालवण या ठिकाणी वातावरण हे स्वच्छ राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर सांगली, सातारा, कोल्हापूर हा जो पट्टा आहे या भागामध्ये जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये एक दोन ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकतं. म्हणजे पावसाची जी जी आहे ती मात्र एकदम कमी आपल्याला पाहायला मिळते. पाऊस शक्यतो नसणार, मात्र उन्हाचा तडाखा या ठिकाणी लागण्याची शक्यता आहे. कारण अरबी समुद्रामधून याचबरोबर बंगालच्या उपसागरामधून जे वारं वाहतं त्यामुळे आर्द्रतावाले वार जे ढग आहेत ते पुणे, ठाणे तसेच संभाजीनगर हा जो पट्टा या भागामध्ये बनण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.